नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा तुमचं स्वागत आहे. होळी म्हटलं की थंडाई तर आलीच आणि थंडाई म्हटलं की थंडाईचा मसाला आला. हा मसाला आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकतो. खूप सोपा आहे हा मसाला. तुम्ही वर्षभर सुद्धा एअरटाईट कंटेनरमध्ये फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. जो मसाला दाखवलाय याच मसाल्यापासून आपण याची थंडाई बनवलेली आहे. ही थंडाई खूप छान लागते. ही उन्हाळ्यासाठी सुद्धा खूप छान आहे आणि होळीसाठी तर थंडाई ही फेमस तर आहेच. तर हीच थंडाई कशी केली हे पाहण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. होळी म्हटलं की थंडाई तर आलीच. तर आज आपण बघणार आहोत थंडाई कशी बनवायची आणि त्यासाठी लागणारा जो मसाला आहे तो आपण घरी बनवणार आहोत. अगदी सोपा मसाला आहे हा, तुम्ही झटपट बनवू शकता. बाहेरनं आपल्याला थंडाई आणण्याची गरज नाही. हा थंडाईचा मसाला आपण अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवू शकतो. तर त्यासाठी इथे मी एक पॅन घेतलाय, हा गरम करत ठेवलेला आहे. तर आता आपला पॅन चांगला तापलेला आहे. आपण इथे मध्यम आच ठेवलेली आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे वन फोर्थ कप बदाम, वन फोर्थ कप काजू, वन फोर्थ कप पिस्ता. इथे मी साधे पिस्ता घेतलेत, खारवलेले घेतले नाही आहेत. वन फोर्थ कप मगज, दोन टेबलस्पून बडीशोप, एक टेबलस्पून मिरं. आपल्या थंडाईला हलका जो तिखटपणा असतो तो मिऱ्यामुळे असतो आणि हे बाकीचे जर सगळे थंड पदार्थ असतील तर मिरं हे थोडंसं उष्ण आहे, आपल्या शरीराला थोडीशी उष्णता देतं. त्यानंतर आपल्याला लागणार आहे एक टेबलस्पून खसखस, दहा हिरवी वेलची, दोन टी एस पी केशर. इथे तुम्ही केशर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. केशरामुळे खूप असा छान रंग येतो. आणि वन फोर्थ कप सुकवलेल्या गुलाबाच्या पाकळ्या. ह्या मी इथे घरी सुकवलेल्या गुलाबाच्या पाकळ्या आहेत. जर तुम्हाला ह्याची रेसिपी हवी असेल की ड्राय रोज पेटल्स कसे बनवतात तर मला कमेंट करून नक्की सांगा, तर मी ही तुम्हाला रेसिपी नक्की करून दाखवेन. आता आपल्याला हे मंद आचेवर एक दोन ते तीन मिनिटं सगळं भाजून घ्यायचं आहे. जास्त भाजायचं नाही आहे आपल्याला, एक दोन ते तीन मिनिटंच भाजायचं आहे. त्याचा जो हलका जो कच्चा वास असतो तो फक्त गेला पाहिजे. गुलाबाच्या पाकळ्यांमुळे ह्याला खूपच छान एक चव येते आणि रंगसुद्धा खूप छान येतो. आपल्याला हे मंद आचेवरच भाजायचं आहे, अगदी दोन ते तीन मिनिटंच भाजायचं आहे, जास्त भाजायचं नाही आहे. तर आता आपलं हे हलकं भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया.
आता आपण हे पूर्णपणे थंड करायचं आहे आणि याची मिक्सरवरनं पावडर करून घ्यायची. तर आता आपण हे पूर्णपणे थंड करूया. तर आता आपला हा पूर्ण मसाला थंड झालेला आहे. हे बघा, मस्त असा मसाला आपला छान थंड झालेला आहे. आता आपल्याला याची मिक्सरवरती पावडर करून घ्यायची आहे. फक्त एकच लक्षात घ्यायचं आहे, जेव्हा मिक्सरवरती आपण हा मसाला बनवतो आपल्याला याची पेस्ट नाही करायची. जर तुम्हाला ओला मसाला बनवायचा असेल तर तुम्ही ह्यामध्ये पाणी घालून हा ओला मसाला बनवू शकता, पण तो फार जास्त टिकणार नाही, तो तुम्हाला इन्स्टंट वापरावा लागेल. तर हा मसाला तुम्हाला भरपूर दिवस टिकवायचा असेल तर तुम्ही याची पावडर करून ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. तर आता आपल्याला हा मसाला बनवताना मिक्सरवरती स्लो बन स्लो बन आपल्याला असं करायचं आहे. काय होतं, जर तुम्ही एकदम फास्ट बटन फिरवलं तर ह्यामध्ये जे काजू बदाम आहेत त्यातलं तेल निघू शकतं आणि तुमचा मसाला हा ऑइली होऊ शकतो. आपल्याला एकदम छान अशी पावडर बनवायची आहे. तर आता आपण याची पावडर करून घेऊया. तर आता मी इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आता आपण हा मसाला घालून घेणार आहोत. आपला मसाला यामध्ये पूर्ण घालून झालेला आहे. आता आपण याची मिक्सरवर छान अशी पावडर करून घेणार आहोत. फक्त काळजी याचीच घ्यायची की आपल्याला ऑइली मसाला करायचा नाहीये, ओला करायचा नाहीये. तर त्यासाठी आपण इथे स्लो बन स्लो बन असं आपल्याला करायचं आहे. जर तुम्ही एकदम फास्ट बटन फिरवलं तर ह्यातनं तेल सुटू शकतं आणि हा मसाला चिकट होऊ शकतो. तर आपल्याला छान अशी पावडर करायची आहे, तर त्यासाठी आपण स्लो बन स्लो बन करत असं याची पावडर करून घेऊया. आपली छान अशी पावडर तयार झालेली आहे, मी तुम्हाला जवळून दाखवते. मस्त अशी आपली पावडर छान तयार झालेली आहे. आपल्याला साधारणतः अशी पावडर करायची, एकदम फाईन पावडर करायला जाऊ नका, नाहीतर त्याची पेस्ट होऊ शकते. पूर्ण थंड झाल्याशिवाय आपल्याला याची पावडर अजिबात करायची नाहीये. जर तुम्ही गरम असताना केलं तर यातनं तेल सुटू शकतं आणि चिकट आपली पेस्ट होऊ शकते. आता आपली छान अशी पावडर तयार झालेली आहे. हा मसाला तुम्ही वर्षभर फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. फक्त एअरटाईट कंटेनरमध्ये हा भरून ठेवायचा आहे. जर तुम्ही असाच जर ठेवलात तर तो कदाचित खराब होऊ शकतो, त्यामुळे फ्रीजमध्ये ठेवताना तो एअरटाईट कंटेनरमध्येच भरून ठेवायचा आहे. तर आता आपला थंडाईचा मसाला तर तयार झालेला आहे. तर आता आपण ह्याच मसाल्यापासून बनवणार आहोत थंडाई. तर आता आपल्याला आता थंडाई बनवण्यासाठी लागणार आहे अर्धा लिटर दूध. इथे मी दूध हे तापवून पूर्ण थंड करून घेतलेलं आहे. गर जर तुम्हाला गरम दुधाची थंडाई बनवायची असेल तर तुम्ही गरम दुधाची सुद्धा थंडाई बनवू शकता, पण थंडाई शक्यतो ही गार असते. तर मी इथे दूध हे तापवून पूर्णपणे थंड करून हे फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि पूर्णपणे आपलं दूध हे चांगलं थंड झालेलं आहे, मस्त एकदम चिल्ड दूध झालेलं आहे. तर ह्याची थंडाई आता आपण बनवणार आहोत. तर यामध्ये आता आपण घालणार आहोत दोन टेबलस्पून थंडाई मसाला, यानंतर आपण घालणार आहोत केशर. इथे मी केशर दुधात भिजत टाकलेलं, याच्याने रंगसुद्धा खूप छान येतो, पण हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरीही चालेल. यानंतर ह्याची चव अजून वाढवण्यासाठी आपल्याला घालायचं आहे एक टेबलस्पून गुलकंद. ह्याने खूप छान चव येते आपल्या थंडाईला. त्यानंतर आपण घालणार आहोत गुलाबाच्या सुकलेल्या पाकळ्या, याने सुद्धा एक छान चव येते आणि दिसायलाही खूप छान दिसतं. तर आता आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत. यानंतर आपण घालणार आहोत एक टेबलस्पून साखर. ते तुम्ही साखर जेव्हा आपण ड्रायफ्रूट भाजतो त्यामध्ये सुद्धा घालू शकता भाजताना, आणि मग त्याची पावडर करू शकता, किंवा जर तुम्हाला नंतर घालायची असेल तर तुम्ही नंतरही घालू शकता. मी इथे नंतर घालते. आणि साखर वापरताना तुम्ही साधी साखर पण वापरू शकता किंवा खडी साखर सुद्धा वापरू शकता. जर तुम्ही ड्रायफ्रूट्स बरोबर साखर भाजणार असाल तर तुम्ही खडी साखर वापरा, अशी जर वरनं घालणार असाल तर तुम्ही साधी साखर वापरली तरीही चालेल. आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपली इथे मस्त अशी थंडाई तयार झालेली आहे. गुलकंदामुळे सुद्धा याला छान अशी चव येते, पण जर तुम्हाला गुलकंद सुद्धा नको असेल तर तुम्ही नाही घातलं तरीही चालेल. तुम्ही इथे वेगवेगळ्या फ्लेवरचे थंडाई वे बनवू शकता. जर तुम्हाला पान फ्लेवर हवा असेल तर तुम्ही इथे पान जे मिळतं आपल्याला ते वाटून सुद्धा हे त्याची पेस्ट ह्यामध्ये घालू शकता, त्यानेही खूप छान चव येते. तर आता आपली थंडाई ही तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. इथे आपण जी थंडाई बनवली एकदम मस्त लागते ही, आणि आपण हा जो घरचा मसाला बनवला आहे तो तर खूपच सोपा आहे आणि खूप छान लागतो हा. तुम्ही होळीच्या दिवशी हा हा थंडाई मसाला वापरून तुम्ही थंडाई बनवू शकता, किंवा एरवी सुद्धा उन्हाळा सुरू झालाय तर ही थंडाई तुम्हाला उन्हाळ्यासाठी म्हणून सुद्धा खूप छान आहे. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्या नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.